आणि परत त्यांची ऑफर आहे की काहीही झालं तरी ते दुरुस्त करून तुम्हाला देणार आहेत. किती लाईफ टाईम जोपर्यंत तोपर्यंत रिपेअरिंग फ्री आहे.
जोपर्यंत कस्टमर यूज करतो तोपर्यंत रिपेअरिंग फ्री माझ्याकडून.
म्हणजे बरोबर
पण आपल्याकडे आवडल्यावरती जास्त सांगायचं रेटच ना माझ्याकडे.
नाहीये. हां हां हां,
कधी पण यायचं, घेऊन जायचं तुम्हाला.
खूप छान वेळ. आणि हे ह्याची प्राइस सेम 250, सगळे 250.
250, 250, कोणती पण घेऊन जा माझ्याकडे.
अच्छा, ही पण खूप सुंदर आहे, ही बघा. हां हां, म्हणजे त्यांचा जसा लेहंगा असेल, साडी असेल त्याप्रमाणे तुम्ही बनवून देता.
काय तसं त्यांना भेटून जातो त्यांना कस्टमर आता.
फिक्स रेट आहे, पण तुम्हाला भाव करायची गरजच पडणार नाहीये, इतक्या स्वस्त भेटणार आहेत. बाहेर जाल घराच्या तसं ते शाईन होणार आहे. सगळे 500, कोणतीही 500च.
कोणतीही डिझाईन घ्या, आवडल्यावरती भाव वेगळा सांगणार नाही.
अच्छा, बा नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे मस्त मस्त छान छान पर्स बघायला.
कधी पण यायचा, कधी घेऊन जायचा. फाईव्ह.
स्लिम बॅग्स माझ्या पाठीमागे आहे, हातगाडीवरती हे शॉप आहे आणि आपल्याकडे बॅग्स मिळतात.
बोल रुपया उद्या सकाळी बोलला वाटते. आता येणार होता तो पण गाडी. हो हो,
हे एवढीच व्हरायटी आहे का आपल्याकडे?
नाही नाही नाही, भरपूर व्हरायटी अजून.
अच्छा अच्छा, तुमच्या शॉपचं नाव काय आहे आतमध्ये?
आतमध्ये आपला शॉप आहे, Famous bag.
Famous bag. तर हे फेमस बॅगचं शॉप परिवार ज्वेलर्स आहे, ओल्ड पनवेलला, बालाजी मंदिर, जुनं वडाचं झाड. कोणालाही सांगा जुनं वडाचं झाड कुठे आहे, तिथेच ही गाडी लागलेली आहे. तुम्ही वडाच्या झाडाच्या इथून आतमध्ये चालत आल्यानंतर पटेल ज्वेलर्सकडे जाण्याचा जो रस्ता आहे त्याच्याच कॉर्नरला ही गाडी आहे. ह्यांचं आतमध्ये शॉप आहे. म्हणजे हे तुम्ही थोडीशी व्हरायटी इथे लावलेली आहे, असतील त्या तुम्हाला आतमध्ये.
हा हो, आतमध्ये आतमध्ये सगळ्या मोठ्या पर्स वगैरे.
अच्छा, तर मी तुम्हाला आतमधला रस्ता दाखवते की कुठे आहे. तर ह्या गाडीच्या आतमध्ये जायचं, मागच्या साईडला जायचं आहे. इथून एक छोटीशी आतमध्ये गल्ली गेलेली दिसते. इथे बाहेर कपड्यांचे पण दुकान आहेत, लहान लहान मुलांचे कपड्यांचे दुकान आहेत. इथून ह्या गल्लीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि समोरच आपल्याला बॅग्स दिसणार आहेत. तेच आहे the famous बॅगचं शॉप आणि खरंच हे फेमस आहे. तर चला बघूया आपण काय काय व्हरायटीज आहेत ह्या शॉपमध्ये. दादा येऊ?
हा ताई.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार ताई, मी रोहित सावंत, लेडीज बॅग.
हे रोहित सावंत जे आहेत ते फेमस बॅगचे ओनर आहेत. तर हे जे पूर्ण शॉप दिसतंय तुम्हाला, पूर्ण भरलेलं शॉप आहे, ते आहे रोहित दादांचं. तर आपलं शॉप कधीपासून ओपन आहे इथे?
ताई, माझ्या शॉपला आता 15 ते 16 वर्ष झाले.
अच्छा, म्हणजे सगळ्यात जुनं शॉप जे आहे पर्स इथे, कुठे आपला ॲड्रेस सांगा ना.
जुना शॉप माझा आहे. आपला पनवेल, ओल्ड पनवेलमध्ये बालाजी मंदिर, वडाचं झाड.
पनवेल.
हे आपलं वडाचं झाड खूप जुनं आहे मार्केटातलं.
अच्छा, मग तुम्हाला कोणीही तो विचारलं की फेमस बॅगचं शॉप कुठे आहे तर तुम्हाला इथपर्यंत आणून सोडेल.
कोणी सांगेल तुम्हाला, कोणी इथे आणून सोडेल दुकानामध्ये.
ह्या बॅग्स आहेत, कसं आहे रेंज काय आहे ह्याची?
आपल्याकडं ह्याची स्टार्टिंग रेंज आहे 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हां, मध्ये या.
रेक्झिनमध्ये बॅग्स आहेत आणि 200 पासून स्टार्टिंग प्राइस आहे पर्सची. तर इथे खूप अशा व्हरायटीज आहेत, वेगवेगळे रेंज आहेत, पण 200 पासून स्टार्टिंग आहे.
म्हणजे तुम्ही डेली वेअरसाठी ह्या पर्स ज्या आहेत त्या यूज करू शकता आणि किंमत फक्त 200 आहे. 200 पासून स्टार्टिंग आहे, जास्त रेंज नाही आहे. आणि इथे मोठ्या पण पर्स आहेत, म्हणजे तुम्ही ऑफिस साठी यूज करू शकता.
ज्यांनी नेले ना, तुमची वापरते ना, त्यांना बिल विचार किती
2 कंपार्टमेंट. ह्याचा लुक बघा, खूप सुंदर आहे. आणि ह्या पर्समध्ये नक्कीच एक लॅपटॉप तर नक्कीच राहणार आहे, म्हणजे ऑफिससाठी तुम्ही ह्या पर्स यूज कराल.
जोपर्यंत वापरतो तोपर्यंत रिपेरिंग फ्री करून देऊ. फुटणार ना फाटणार तेवढी गॅरंटी.
आणि ही छोटीशी पिशवी पण आहे, म्हणजे पर्स व्यतिरिक्त पिशव्या पण आहेत.
काही प्रॉब्लेम झाला ना कधी गुन्हे रिपेरिंग फ्री करून देऊ तुम्हाला.
इथे तुम्हाला दाखवते की वेगवेगळ्या डिझाईनच्या मोठ्या मोठ्या पर्स आहेत. आणि इथे बघा, हे एक युनिक आहे, म्हणजे बाहेर चावी वगैरे ठेवायला एक छोटासा पाऊच आहे आणि लॅपटॉप राहील इतकी मोठी पर्स आहे नक्कीच.
750ला. आणि कधी गुन्हे वर्षभरामध्ये कोण दुकानाला एवढं रिपेरिंग फ्री करून देणार नाही.
म्हणजे लॅपटॉप, टिफिन, बॉटल अशा तुमच्या भरपूर वस्तू ह्या पर्समध्ये राहतील आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत.
जोपर्यंत पोरगी तुम्ही वापरता ना तोपर्यंत रिपेरिंग फ्री करून देऊ. आता हे बघा, ह्याच्यामध्ये हे फॅन्सी भेटेल तुम्हाला. ह्याच्यामध्ये डेली फंक्शन यूजला म्हणजे होतं, लेडीज फंक्शनला यूज करतात.
हां,
हे पण तुम्हाला असं हातात पकडायला पण येणार, वन साईडसाठी लॉंग पण ह्याला बेल्ट येणार, म्हणजे सिलिंग पण तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता.
बरोबर.
हातामध्ये असं पण घेऊ शकता. ह्याच्यामध्ये माझ्याकडे भरपूर डिझाईन्स आणि कलर्स तुम्हाला येतात, वेगवेगळे भेटेल.
अच्छा, म्हणजे आपल्याला पॅटर्न वेगवेगळे दिसणार आहेत. इथे स्ट्रक्चर आहेत, ह्याच्यामध्ये डिझाईन आहे, प्लेन आहे.
याच्यामध्ये डिझाईन येणार, हे प्लेनमध्ये येणार, ह्याच्यामध्ये हे एक डिझाईन येणार ह्याच्यामध्ये.
हा, हे सगळे प्लेन आहेत. अच्छा.
हा, याच्यामध्ये जर अजून फॅन्सी घ्यायची असेल तर तुम्हाला हे बघा, ह्या टाईपमध्ये पण डिझाईन येणार माझ्याकडे.
अच्छा, हा हा हा, थोडीशी शाईन आहे त्याला.
हा, ही तुम्हाला शाईनवाला मटेरियल येणार हा बघा, हा तुम्हाला शाईनवाला मटेरियल येणार याच्यामध्ये, छोटा
हा, बरोबर. बरोबर, थोडा रिच वाटणार. म्हणजे ही जर तुम्ही पर्स घेतलीत, एक शाईन आहे त्याला, तर खूप मस्त आहे, एक रिच लुक येईल तुम्हाला. सुंदर.
याच्यामध्ये येणार.
हा.
त्याच्यामध्ये मोठी साईज ऑफिससाठी पाहिजे, मोठी साईज ऑफिस तुम्हाला हे पण बॉक्समध्ये पण येणार. हे कोणाला बिग साईज हवी असते कोणाला कधी, त्याच्यामध्ये याच्यामध्ये बिग साईज पण येणार,
बरोबर, ऑफिस साठी मोठी साईज वापरतात लेडीज, तर तुम्हाला ह्या साईज मध्ये पण अवेलेबल आहे.
भेटून जातो तुम्हाला. याच्यामध्ये कलर्स होतील. याच्यामध्ये अजून पुन्हा एक लॉंग साईज बिग पाहिजे तर मोठी साईज येणार, बिग साईज येणार,
अच्छा, त्याच्याहून बिग साईज आहे. लॅपटॉप, बॉटल, डब्बा, टिफिन, सगळं आपलं मेकअपचं सामान सगळं एकाच पर्समध्ये बसणार आहे.
सगळं भेटून. आणि प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला माझ्याकडे कलर भेटतील.
कलर मिळतील.
हा,
अच्छा, हा. आणि परत त्यांची ऑफर आहे की काहीही झालं तरी ते दुरुस्त करून तुम्हाला देणार आहेत. किती? लाईफ टाईम, जोपर्यंत तोपर्यंत रिपेअरिंग फ्री आहे.
जोपर्यंत कस्टमर यूज करतो तोपर्यंत रिपेअरिंग फ्री माझ्याकडून.
म्हणजे चांगली ऑफर आहे ह्यांच्याकडे आणि रिझनेबल रेट आहेत.
मध्ये येणार 200 आप स्टार्टिंग रेंज, 200 पासून स्टार्टिंग.
म्हणजे लेदर वेगळा आणि रेक्झिन.
हा लेदर आणि हा रेक्झिन, हा रेक्झिन मध्ये मटेरियल येतो.
अच्छा, हां हां. तर हे जे मटेरियल आहे ते रेक्झिनचं आहे. रेक्झिनचे मटेरियलमध्ये पर्स आहेत, त्या तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहेत, बरोबर ना? लेदर तर ऑब्व्हियसली महागच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे ते कॉस्टलीच पडतं लेदर, त्याच्यामुळे थोडीशी कॉस्ट येणारच आहे तुम्हाला.
हे पण लेदरच आहे, 550 पर्यंत आहे. अशा हातात पकडा आपण, अशा हातात आणि लॉंग बेल्ट पण त्याला येणार, लॉंग बेल्ट पण येणार त्याला.
ही 550 आहे का? अच्छा, खूप छान. लॉंग बेल्ट पण आहे. हां हां. आणि तीन कंपार्टमेंट आहेत.
थ्री कंपार्टमेंट येणार ते बॅक साईड.
पाठीमागे एक झिप आहे.
आणि आतमध्ये एक छोटा येतो मिनी वॉलेट त्याला, आतमध्ये छोटा पॅकेट येतो एक अजून एक्स्ट्रा, एक छोटा ठेवायला येतो, छोटा वॉलेट येतो.
अच्छा, हां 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 हां, बरोबर. आतमधला छोटा असतो तो. हां, आणि ह्याचं असं एक हे आहे, ह्याला काय म्हणतात,
ही डिझाईन वरती प्रिंटेड डिझाईन येते.
प्रिंट आहे. हा,
आता बाकी कस्टमर प्लेन वापरून कंटाळतात कधी कधी ना, मग कसं काहीतरी वेगळं डिझाईन.
कंटाळतात. हा, काहीतरी वेगळं.
आता त्याच्यामध्ये प्लेन पण आहे बघा, पण कस्टमरचे हां, आणि लेडीजचं कसं असतं, प्रत्येक वेळेला डिझाईन नवीन नवीन त्यांना लागतात, कंटाळा येतं, तशी राहते.
ह्याच्यामध्ये अजून एक आहे. हा, ही प्लेन आहे. बरोबर. हो हो, प्लेन वापरून कंटाळाच येतो, मग ती बॅग तशी राहिली तरी चालेल.
हा पण त्यातलाच कलर आहे दुसरा, त्याच्यातला कलर त्यातला 3D शेपमध्ये मध्ये हा वेल्वेट मटेरियल आहे काय, हा वेल्वेटमध्ये येणार.
हा एक पॅटर्न वेगळा म्हणजे आहे, हे 3D shape मध्ये वाटतोय. हा, अच्छा. वेल्वेट आहे की तो शो करतोय वेल्वेट?
हा नाही, वेल्वेट शाईन कपडा याला शाईन बोलतात त्याला.
शाईन आहे. हा हा हा.
उन्हामध्ये बाहेर घेतला ना अजून शाईन मारतो हा.
अजून शाईन मारेल. हा
आणि लॉंग घ्यायची असेल हातात पकडायला पडेल, खालती बेल्ट अटॅच होतो पूर्ण,
हा, म्हणजे तुम्ही तो लॉंग बेल्ट पण करू शकता आणि हातात पण पकडू शकता.
खालती अटॅच होणार हातामध्ये घेण्यासाठी. लॉंग घ्यायची असेल तर हा बेल्ट वरती करायचा, बेल्ट मोठा करून तुम्ही लॉंग पण यूज करू शकता त्याच्यामध्ये तिला.
मोठा करायचा. हा, बरोबर. ह्याची काय प्राइस आहे?
कोणता हा 350ला फक्त फायनल रेट एकच आपल्याकडे, कधी पण एक फायनल रेट असतो माझ्याकडे 200 रुपये.
350. आणि अच्छा अच्छा, हां हां. आणि ह्याला एक वेगळंच हँडल आहे, खूप छान हँडल आहे, युनिक.
भाव ना होणार, रेट एकच रेटला.
आणि ही जी आहे ती लाईटवर बघा कशी शाईन करते, म्हणजे तुम्ही जसं बाहेर जाल घराच्या तसं ते शाईन होणार आहे.
कोणता 350.
आता ह्या आहेत लहान मुलांच्या ना, ह्या छोट्या मुलींसाठी पण आहेत.
हा लहान मुलांच्या
ह्याची काय रेंज आहे?
ती 150 आणि हे 200.
150. अच्छा, ह्याच्यामध्ये बीड्स आहेत का?
हे फायबरमध्ये येत होते हो.
अच्छा, हां हां, फायबरमध्ये येणार आहे. ही 200ची आहे.
हा का
मस्त छान अशा लहान मुलींच्या पर्स आहेत. ही छोटीशीच पर्स आहे आणि इतकी सुंदर, आणि ती पण 150ला, आणि चेन आहे त्याला.
फॅन्सी जर घ्यायला गेलं ना आपल्याकडे, ह्या फक्त 200 पासून स्टार्टिंग आहेत माझ्याकडे.
अच्छा, हे क्लचेस 200 पासून.
क्लचेस, हा क्लचेस, त्याला तुम्हाला वन साइड साठी लॉंग बेल्ट पण येणार, हातात पकडायला पण येणार, चैन येते त्याला, चैन मध्ये येते त्याला.
वाव. हा, म्हणजे तो ह्याची कसली चेन वाली. हा हा हा.
हे 200 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, खूप छान.
तुम्हाला जेवढे पीस पाहिजेत, क्वांटिटी पाहिजे, माझ्याकडनं भेटून जाईल.
म्हणजे असं नाहीये की तुम्ही बघाल, लुक बघाल असं वाटेल की खूप महाग असेल, तर नाही. आपल्याकडे ह्या शॉपमध्ये आपल्याला हे सगळं स्वस्तामध्ये मिळणार आहे. 200ची रेंज वाटत नाहीये ह्यांच्याकडे बघून, तर खूप छान आहे. 200 म्हणजे तुम्ही हातात पण पकडू शकता क्लच सारखा, आणि स्लिंग बॅग सारखं पण एका साईडला घेऊ शकता.
त्याच्यामध्ये अजून एक बॉक्स पॅटर्न आहे बघा, हे कधी पण माझ्याकडे घ्यायला तुम्हाला 300ला भेटेल. हे हातात पकडायला पण येणार, वन साइड साठी लॉंग बेल्ट पण देणार येणार, त्यामध्ये पण कलर्स वगैरे असतात.
अच्छा. आणि हे लेदरचं आहे.
हा चांगला म्हणजे लेदरपेक्षा मध्ये कपडा असतो, रेक्झिन टाईप तोच कपडा असतो, पण हा पण चांगला आहे तो.
हा हा हा.
फक्त 300, हातात पकडायला पण वीस तुम्हाला वन साइड साठी लॉंग साठी बेल्ट पण येईल तुम्हाला.
अच्छा, हातात पकडायला पण आहे. अच्छा, बेल्ट आहे. हा हा, अटॅच बेल्ट आहे.
हा टू टाईप यूज आहे, अटॅच बेल्ट आहे, अटॅच बेल्ट येतो याला.
आपण काढू शकतो की कसं? अटॅच बेल्ट आहे, म्हणजे तुम्हाला नको असेल तर तो आतमध्ये ठेवू शकतो.
हे बघा आतमध्ये ठेवू शकतो आपण त्याला.
हा, खूप छान.
याच्यामध्ये कलर्स पण इकडे एवढे कलर लावले डिझाईन याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत, म्हणजे तुम्ही हातात पकडण्यासाठी पण आहे आणि स्लिंग बॅग सारखं पण यूज करू शकता.
आता त्याच्यामध्ये आपल्याकडे माझ्याकडे बटवे पण तुम्हाला येणार, लेडीजला बटवे फक्त ह्याच्यामध्ये आपल्याकडे 250 पासून स्टार्टिंग.
अच्छा.
हे 250ला येणार, 100 रुपीज पासून स्टार्टिंग असते माझ्याकडे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
हे बघा, हे बटवे असे 100 रुपयापासून स्टार्टिंग असतात.
अच्छा, आणि हे 250.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटेल 250.
म्हणजे तुम्ही लग्नाला हातामध्ये काहीतरी पाहिजे असेल तर हा बटवा खूप छान आहे.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटीज भेटेल माझ्याकडे खूप. हे बघा, व्हरायटी भरपूर भेटेल माझ्याकडे बटव्यामध्ये लेडीजसाठी.
अच्छा, वेगवेगळी व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये. हम्म हम्म. हम्म.
हे बघा, हे एवढ्या व्हरायटीज असतात.
अच्छा, बापरे. आणि हे ह्याची प्राइस सेम 250, सगळे 250.
250, 250 कोणती पण घेऊन जा माझ्याकडे,
अच्छा, ही पण खूप सुंदर आहे, ही बघा. मग तुमची जशी साडी असेल तशा साडीवरती मॅचिंग बटवे पाहिजे असेल तर तुम्हाला इथे भेटून जाणार.
प्रत्येकामध्ये भेटून जाणार आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स भेटतील त्याच्यामध्ये माझ्याकडे.
अच्छा, म्हणजे तुमचे हे तर सगळ्यावरती मॅच होणार आहे, म्हणजे जशी साडी आहे तशी तुम्हाला कलर पण इथे अवेलेबल असणार आहे.
आतमध्ये ये ना, तो दप्तर बदलीला आलाय बघ थोडा, बघ 300 पण नेला होता बघ. हे बघ, हा तर ह्याच्यामध्ये वेडिंगसाठी येतात आपल्याकडे, म्हणजे लग्नासाठी, आपल्या लग्नाच्या चालतं सीझनला, नवरी असेल, करवली असेल, बाकी इतर कॉमन कोणाला घेण्यासाठी.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आता तुम्ही माझ्याकडे घ्यायला आले त्याच्यामध्ये, तर एक अंदाजे तुमची काय प्राइस असेल याच्यामध्ये?
हम्म हम्म. 1000 ते 1500 रुपये.
माझ्याकडे तुम्ही ह्याच्यामध्ये जेवढ्या मी डिझाईन दाखवेल ना, तुम्ही कधीही घ्यायला माझ्याकडे तुम्हाला 500 रुपयालाच भेटेल.
अच्छा.
जेवढ्या डिझाईन सगळ्या डिझाईन मध्ये
बापरे, मग हे 1000 पर्यंत, म्हणजे असं मोठ्या मॉलमध्ये बघायला गेलं तर 1000-1200 तर नक्कीच अशा मिळणार आहेत.
खूप कॉस्टली भेटतात त्या
आणि मस्त वरती एक डायमंड आहे.
व्हरायटी माझ्याकडे, त्याकडे तुम्हाला खूप कधी पण यायचा, भाव करायचा नाही. त्याच्यामध्ये कोणती डिझाईन पाहिजे फिक्स तुम्हाला 500 रुपयामध्ये भेटून जाणार.
अच्छा, फिक्स रेट आहे. फिक्स रेट आहे, पण फिक्स रेट आहे, पण तुम्हाला भाव करायची गरजच पडणार नाहीये, इतक्या स्वस्त भेटणार आहेत. हे कसं आहे? 500. सगळे 500, कोणतीही 500च.
कोणतीही डिझाईन घ्या, आवडल्यावरती भाव वेगळा सांगणार नाही.
अच्छा, बापरे, खूपच सुंदर.
कधी पण यायचा, कधी घेऊन जायचा, 500 द्यायचे.
म्हणजे तुम्हाला जामच स्वस्तात हे मिळवून देणार आहे. फेमस बॅग नक्कीच लक्षात ठेवा.
आणि याच्यामध्ये फॅन्सी डिझाईन आहे ना, याच्यामध्ये कोणी रिपेअर करून देत नाही.
हम्म हम्म. अच्छा, काय प्रॉब्लेम झाला तर करून देणार मग खूप.
सपोज काय प्रॉब्लेम झाला तर मी तुम्हाला रिपेअर पण ह्याच्यामध्ये करून देणार. रिपेअरी फॅन्सी वस्तू, चायना आयटम कोणी रिपेअर करून देत नाही.
अच्छा, हा हा, ते आपल्या शॉपमध्ये होऊन जाणार आहे.
माझ्याकडे याचा घेऊन जायचा, रिपेअर करून भेटून जाणार तुम्हाला.
हम्म.
एक डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही अशी बांगडीसारखी आतमध्ये हातात पण घालू शकता आणि लग्नासाठी युजफुल आहे.
आणि ह्याला तुम्हाला वन साइड घ्यायचं असेल तर चैन पण येते त्याला, तुम्हाला सिलिंग घ्यायची प्रत्येक डिझाईनला येणार, साखळीची चैन येणार,
मस्त. आणि हा, अच्छा, चैन पण आहे. हा हा, म्हणजे ती साखळीची चैन जी आहे ती म्हणजे हातात पकडून कंटाळा आला लग्नामध्ये साडी पकडू की हे पकडू, मग तुम्ही गळ्यात पण अडकवू शकता.
तो लॉंग पण यूज करू शकता तुम्ही त्याला.
आणि ह्याची काय प्राइस आहे?
Same rate, Same भाव का, बट आपल्याकडे आवडल्यावरती जास्त सांगायचं रेटच ना माझ्याकडे.
same. अच्छा, म्हणजे बरोबर नाहीये. हा हा हा,
कधी पण यायचं, घेऊन जायचं तुम्हाला.
खूप छान. म्हणजे लोकांना माहिती नाहीये हे शॉप पनवेल मधल्या, तर तुम्ही नक्की या, एकदा ह्या शॉपला भेट द्या. एखादी तरी वस्तू पर्स तुम्ही खरेदी करून नक्की जाल. आणि हे हे काय आहे?
ते वेडिंगसाठीच आहेत.
वेडिंगसाठी.
हे थोडे कॉस्टली येतात त्याच्यामध्ये, 1000-1200 पर्यंत असतात.
हां हां हां. अच्छा, हां हां.
पण आता त्यामध्ये आता हा
हां हां. कॉस्टली म्हणजे तेवढे 1000-1200 कॉस्टली नाहीच आहेत त्या मानाने.
तर आता सध्या त्याच्यामध्ये स्टॉक नाही, कारण का आता सीझन संपला लग्नाचा.
सीझन नाहीये.
ह्याच्यामध्ये पण खूप डिझाईन असतात माझ्याकडे भरलेल्यामध्ये.
हां, बरोबर. मग तुम्ही तसं बनवून आपल्या डिझाईन प्रमाणे बनवून देता की कसं?
कधी कधी माझ्याकडे आता कस्टमर आले ना, तर कस्टमरच्या चॉईसने पण मी फोटो मागवून देतो.
हं. अच्छा, हां हां. म्हणजे त्यांचा जसा लेहंगा असेल, साडी असेल, त्याप्रमाणे तुम्ही बनवून देता.
तसं त्यांना भेटून जातो त्यांना.
हं.
कस्टमर आता खूप कस्टमरला ऑर्डर पण देतात ना, कस्टमर मला समोरून फोटो पाठवतात, त्या डिझाईनमध्ये कस्टमरला मागवून देतो कस्टमरला मी बनवून देतो आपण त्याच्यामध्ये.
हं. अच्छा, त्या डिझाईनचं बनवून. मग तुम्ही तसं पण बनवून देऊ शकता. हं.
आता याच्यामध्ये छोट्यामध्ये घेतलं तर 100 रुपीजपासून माझ्याकडे स्टार्टिंग रेंज आहे क्लचची. हे छोटे मिनी वॉलेट हे 100 रुपीजपासून स्टार्टिंग देतो मी.
छोटेवाले. हां हां हां. 100 पासून आहे. हं.
हां, त्याच्यामध्ये 150 वाले, 200 वाले, 300 वाले, 400 पर्यंत आपल्याकडे व्हरायटीज असतात त्याच्यामध्ये.
आणि अच्छा, हां हां हां.
छोटा मिनी वॉलेट तुम्हाला याच्यामध्ये यूज करायचं असेल ना बॅग्समध्ये, तर छोटे ह्याच्या मिनी वॉलेट पण, हां, छोटे मिनी वॉलेट, कार्ड होल्डर वगैरे मनी ठेवायला हे 100 रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
हं. मग कॉइन्स ठेवण्यासाठी. हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा, हां हां हां.
डिझाईन वगैरे तुम्हाला बरोबर देते.
आणि तुम्हाला ही ह्याचं सांगते, ही पर्स मी जी आहे ना ती बाहेर विचारलेली 600 रुपये. ही ह्या पॅटर्न मध्ये हे काहीतरी वेगळं आहे, ह्याच्यामध्ये 600.
हां, हे 3D मध्ये आहे, ते चेंज होतो.
हां. आणि ही मला 600 रुपयाला सांगितली, ती त्यांच्याकडे 100 रुपीजला आहे. <laughs> त्याच्यामुळे खूप सुंदर, तुम्हाला भाव करायला नाहीच लागणार आहे, फिक्स रेट आहे.
याच्यामध्ये बघा, हे पण हातात पकडायचे आहेत.
हां, मग लहान मुलींसाठी किंवा एज, हां, आजीबाई वगैरे असतील त्यांना अशा पर्स वापरणं नाहीच पसंत पडत, तर तुम्ही अशा घेऊ शकता ना.
एजेंट वगैरे घेऊन जातात, हे पण घेऊन शकता. ह्याला पण तुम्हाला 200ला फक्त.
200 रुपये, हे 200 रुपयाला आहे.
आणि वन साइड साठी लॉंग बेल्ट पण, हे तुम्ही 2 टाईप यूज करू शकता त्याला.
अच्छा, बेल्ट पण आहे. हम्म हम्म हम्म. आणि 3 चेन आहेत, 3 कंपार्टमेंट आहे, पुढे दोन झिप आहेत.
3 कंपार्टमेंट, पुढे 2, पुढे 2 येणार, पुढे 2 झिप येणार.
हां, म्हणजे भरपूर खण आहेत.
त्याच्यामध्ये व्हरायटीज पण येणार. त्याच्यामध्ये हा एक फ्लॅपवाला डिझाईन आहे,
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामध्ये ही अशी एक डिझाईन आहे.
पॅटर्न पण आहे, प्लेन पण आहे. म्हणजे तुम्हाला स्ट्रक्चर पॅटर्न हवाय, स्ट्रक्चर हवंय तर ते मिळणार, प्लेन हवंय तर प्लेन मिळणार आहे. हे 200 रुपयाचे आहेत.
याच्यामध्ये ह्या ना सिलिंग बॅग बोलतात वन साइड लेडीजसाठी.
हम्म.
याच्यामध्ये 250 पासून आपल्याकडे आहेत, कोणती पण घ्या.
हम्म.
भरपूर डिझाईन आहेत माझ्याकडे, या तुम्हाला दाखवतो आतमध्ये डिझाईन्स. हे बघा, हा सगळा आतमध्ये स्टॉकचा माल आहे. याच्यामध्ये पूर्ण वन साइडसाठी सेलिंग.
अच्छा.
आता थोडा त्याच्यामध्ये शॉर्टेज माल आहे, 2 दिवसात माल खूप परत आपल्याकडे येणार बरोबर.
हां, भर येणार आहे. हम्म.
त्याच्यामध्ये सेलिंग, त्याच्यामध्ये कमीवाली तुम्हाला घेतली तर हे बघा, हा आपल्याकडे याच्यामध्ये 200,
अच्छा, ह्या वाल्या 200च्या आहेत.
200 ओके.
हां हां हां.
ह्या याच्यामध्ये 150,
अच्छा, ह्या म्हणजे प्रत्येक रेंजमध्ये तुम्हाला स्लिंग बॅग्स ज्या आहेत त्या भेटून जाणार आहेत.
हा त्याच्यामध्ये भेटून जातील. आता त्याच्यामध्ये स्टॉकचा माल जर बघायचा असेल तर बघा, सगळा वरती स्टॉकचा माल आहे आपला पूर्ण.
तो हो भरलेला आहे. खूप खूप स्टॉक, खूप स्टॉक अवेलेबल आहेत.
सगळे बघा, इकडे पण व्हरायटीज आहेत, इकडे सगळे भरलेले पूर्ण.
म्हणजे तुम्ही इथे सगळं पूर्ण भरलेलंच आहे. हो, स्लिंग्स आहेत.
याच्यामध्ये सिलिंग वगैरे हातामध्ये पकडायचे वगैरे.
हां, आणि ह्याच्यामध्ये हे ह्या दोन प्रकार आहेत वेगवेगळे.
दोन प्रकार.
हा, मग कसं काय म्हणजे ही ह्याची दोन्हीही रेंज 250.
250 कोणतेही घ्या, दोन्ही घ्या, 250 घ्या. लॉंग बेल्ट, आता ह्याच्यामध्ये जाड बेल्टचे जास्त फॅशन चालू आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये पण आतमध्ये डिझाईन भरपूर आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, हां हां हां.
हां, का म्हणजे ही आवडल्यावरती याचा तुम्हाला रेट वेगळा, याचा रेट वेगळा, माझ्याकडे तसं नाही काहीच नाही आहे.
बरोबर. तसं नाहीये.
बॅग्स, आता ह्या बॅग्स खूप चालतात, ह्या कॉलेज बॅग्स.
हम्म हम्म. बरोबर. हम्म.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर त्याच्यामध्ये कलर्स, डिझाईन वगैरे भरपूर माझ्याकडे भेटून जातील तुम्हाला.
ह्याची काय कशी रेंज कशी?
हे कोणती पण घ्या, तुम्हाला 500 रुपयापर्यंत येणार.
500 पासून.
वॉरंटीवाला आहे, वॉरंटीवाला मला वर्षभर तुम्हाला रिपेअरिंग फ्री करून भेटणार.
हा, म्हणजे कुठे बेल्ट तुटला, काय तुटलं तर तुम्ही रिपेअर करून देणार आहात.
काही झालं तुम्हाला रिपेअर करून भेटणार. आता ह्याच्यामध्ये खूप वेगळी वेगळी प्राईज आहे, पण ह्याच्यामध्ये पण तुम्हाला दाखवतो सर्व डिझाईन्स वगैरे चांगले चांगले आहेत.
हम्म हम्म.
आता ह्याच्यामध्ये 250 पासून स्टार्टिंग आहे, ते माझ्याकडे तुम्हाला ही 1000 रुपयापर्यंत बॅग आहे.
अच्छा. हा,
हां, याच्यामध्ये ह्याला साटिक मटेरियल बोलतात त्याला.
हे कुठलं मटेरियल आहे?
हे साटिक मटेरियल आहे.
अच्छा.
आतून कपड्याची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता.
हा,
कॉमन दप्तर घेतला ब्लॅक अस्तर येतो, पण ह्याची अस्तरची क्वालिटी पण बघून घ्यायची.
बरोबर. हा, वेगळी आहे.
हां, हे ह्याच्यामध्ये पूर्ण ब्रँडेड वस्तू येते.
बरोबर. ह्याची काय रेंज आहे? 1000.
हा 1000 रुपयापर्यंत बॅग आहे.
हम्म हम्म हम्म. आणि हे युनिकॉर्नचं हे काय, ह्याचं कसं आहे, काय आहे हे?
युनिकॉर्नचं पण आहे, ते 350ला येतो. हा फायबरमध्ये
तर पनवेलकरांना वाट कसली बघताय, एकदा ह्या फेमस शॉपला नक्की भेट द्या. खूप स्वस्त, रिझनेबल रेट आणि उत्तम क्वालिटीचे बॅग्स आहेत, स्कूल बॅग्स आहेत, पर्स आहेत, ऑफिस पर्स आहेत, स्लिंग्स बॅग्स आहेत. तर नक्की भेट द्या. आणि ह्यांची एक ऑफर तुम्ही ऐकलीच असेल की एखादी पर्स, एखादी बॅग कोणतीही, कोणत्याही रेंजमधली असू द्या, ती तुम्ही कितीही वेळ वापरत असाल, 2 वर्ष, 3 वर्ष, लाईफ टाईम जरी वापरली आणि त्याला काही झालं तरी ते रिपेअर करून देणार आहेत, ही गॅरंटी ते त्यांनी दिलेली आहे.
कोणताही डाग लागला ना, धुतले तर अर्ध्या तासामध्ये जर नॉर्मल डाग असेल तर वल्या कपड्याने पुसला ना तरी निघून जातो.
आणि खूप छान छान अशा पर्स आहेत. एकदा ह्या शॉपला नक्की भेट द्या.
वॉटरप्रूफ
आणि पनवेलच्या बाहेर राहणारे असतील त्यांनी पनवेलला फेरी तर नक्कीच असते, तर तुम्ही पण एकदा ह्या शॉपला नक्की भेट द्या. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हॉट्सॲप स्टेटसला ठेवून हा व्हिडिओ शेअर करू शकता, म्हणजे सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचेल. आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
ब्लॅक अँड ब्लू.
तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.